नाव घेईन तर आपल्या सर्वांचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, यानंतर भगतसिंग आहेत, राजगुरू आहेत, सुखदेव आहेत, लोकमान्य टिळक आहेत, महात्मा फुले आहेत, सरदार वल्लभभाई पटेल आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, स्वामी विवेकानंद आहेत आणि अनेक अशी मातब्बर मंडळी आहेत. चांगला माणूस म्हणून जगामध्ये वावरता यावं असे संस्कार द्यावे. आज मी खूप वेगळ्या विषयावर आपल्याशी चर्चा करणार आहे, तो म्हणजे धर्म म्हणजे काय. तर बघा, मी शास्त्रीय भाषेत जाणार नाही, ते आपल्या डोक्यावरून जातं. मी सोप्या सरळ भाषेत आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. धर्म म्हणजे काय? तर बघा, या पृथ्वी तलावर, या सृष्टीमध्ये कुठलीही व्यक्ती धर्माशिवाय राहू शकत नाही. मग तो अखंड सनातन धर्म असेल किंवा अजूनही वेगळे वेगळे पंथ, कुठलीही व्यक्ती आपल्या धर्माशिवाय राहू शकत नाही. आणि या धर्माचे पालन करणे आपल्याला अनिवार्यच आहे. नाहीतर हा सगळा स्वैराचार होऊन सगळे जग बुडायला लागेल, संपून जाईल. चांगली लोक संपून जातील, चांगुलपणा संपून जाईल आणि फक्त वाईट गोष्टीच अस्तित्वात राहतील. म्हणूनच धर्माचे पालन करावे. धर्माचं पालन मी तीन प्रकारे विभागून सांगतो तुम्हाला, म्हणजे समजायला थोडी मदत होईल. हे तीन प्रकार म्हणजे वैयक्तिक, सामाजिक आणि राष्ट्रीय. या तीन प्रकारात विभागून मी आपल्याला ह्याची व्याख्या किंवा ह्याला थोडंसं समजावून सांगायचा प्रयत्न करतो. आता वैयक्तिक धर्म काय आहे? तर आपण आपल्या घरापुरताच विचार केला तर आपण आपले आई वडील, आपली बायको पोरं, आपली नातेवाईक एवढ्याच लोकांचा विचार करायचा झाला तर आपली त्यांच्याप्रती असलेली जबाबदारी आहे. आपण आपल्या आई वडिलांचा आदर करावा, त्यांची सेवा करावी, आपल्या पत्नीला समजून घ्यावं, दोघांनी मिळून संसार पुढे न्यावा, पोरांचं संगोपन करावं, त्यांना चांगले संस्कार द्यावे, त्यांना चांगला माणूस म्हणून जगामध्ये वावरता यावं असे संस्कार द्यावे. हा आपला धर्म झाला. अशाच प्रकारे आईवडिलांचाही धर्म आहे आणि आपल्या पोराबाळांचाही धर्म आहे. पोराबाळांना या धर्माची जाणीव तुम्हीच करून देणार आहात आणि हा सुद्धा तुमचा धर्म आहे. तर हा झाला वैयक्तिक धर्म. सगळ्यांशी आदराने, प्रेमाने, आनंदाने राहावं हा पण आपला धर्मच आहे. तर हा वैयक्तिक धर्म झाला. आता ह्याचं पालन करता करता आपण सामाजिक धर्माकडे वळणार आहोत. सामाजिक धर्म म्हणजे काय? तर जेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर पडतो, समाजात वावरतो, तेव्हा सगळ्यांशी आनंदाने वागा, महिलांचा आदर करा, मोठ्यांचा आदर करा, प्रेमाने वागा, कोणाबद्दलही मनामध्ये शत्रुता नको, दुष्ट भाव नको आणि अजून वाईट प्रकार आहेत तेही नको. सगळ्यांशी आनंदाने वागायचं आहे, प्रेमाने वागायचं आहे, महिलांचा आदर करायचा आहे, महिलांनी सुद्धा पुरुषांचा आदर करावा. आपली पत्नी सोडून सर्व आपल्या माता भगिनी आहेत आणि महिलांसाठी तर पती सोडून बाकी सगळे आपले बंधू आणि पितातुल्य आहेत, या भावनेने जगावं. हा आपला धर्म झाला, हा सामाजिक धर्म झाला. आता येतो मी मुख्य भागावर, तो म्हणजे राष्ट्रीय धर्म. आता हा राष्ट्रीय धर्म कशाला पाळायचा, काय उपयोग आहे त्याचा? तर बघा, राष्ट्रीय धर्माचं पालन अनेकांनी केलेलं आहे. आणि हे पहिले दोन जे मी तुम्हाला सांगितले, वैयक्तिक आणि सामाजिक, याच्यातूनच आपण राष्ट्रीय धर्माचं पालन करत राहतो. कारण आपल्या आधीच्या दोन प्रकारे जे वागणं सांगितलं, जो धर्म सांगितला, त्याच्यातूनच आपली राष्ट्रनिर्मिती होते आणि राष्ट्राचा गौरव होतो. तरी सुद्धा राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी वेळ पडली तर प्राणही गमवायची तयारी असणं हा राष्ट्रीय धर्म. हा सर्वांसाठी लागू पडतो. आपल्या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी लागू पडतो की वेळ आलीच तर आपले प्राणही हातावर घेऊन निघू आणि ह्याची तयारी असणं हा राष्ट्रीय धर्म. पण मग मी ह्याचं पालन का करावं? मला काय गरज आहे? मी बरा, माझं कुटुंब बरं, माझा परिवार बरा, मी का करू? तर बघा, याचं पालन आपल्या सर्वांसाठी अनिवार्यच आहे आणि अशासाठी अनिवार्य आहे ज्याचं पालन अनेकांनी केलेलं आहे. ती नावं खूप मोठी आहेत. पहिलं नाव घेईन तर आपल्या सर्वांचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, यानंतर भगतसिंग आहेत, राजगुरू आहेत, सुखदेव आहेत, लोकमान्य टिळक आहेत, महात्मा फुले आहेत, सरदार वल्लभभाई पटेल आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, स्वामी विवेकानंद आहेत आणि अनेक अशी मातब्बर मंडळी आहेत आणि अनेक असे शूरवीर आहेत ज्यांचं नाव घेण्याची माझी योग्यता देखील नाही. तर अशा अनेक लोकांनी राष्ट्रीय धर्माचं पालन केलं, म्हणूनही माझी जबाबदारी आहे की मी माझ्या राष्ट्रीय धर्माचं पालन करीन आणि तेही वेळ आली तरच करीन. तर राष्ट्रीय धर्माचं महत्त्व आपल्याला समजलं असेल आणि आपला धर्म का महत्त्वाचा आहे आणि किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल. आता या धर्माला तुम्ही सनातन धर्म असं नाव द्या तरीही योग्यच आहे, पण आपल्या धर्माचं पालन करा तरच राष्ट्र टिकेल. तर मी थोडक्यात आपल्याला धर्माचं महत्त्व सांगायचा प्रयत्न केला. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.